प्रकरण आठवे ज्ञानखंडण. तैसे आमुचे निनावे अज्ञानाचे ज्ञानही नव्हे. आम्हा लागी गुरुदेवे आम्हीच केलो. परी आम्हा आम्ही आहो तेई असे पाहो जाओ. तव काय कीजे ठावो लजिजे ऐसा. हा ठावो वरी गुरुराये नांदविलो उवाये. जे आम्ही न समाये आम्हा माझी. अहो आत्मेपणी न संटो स्वसंविती न घसवटो. आंगी लागलिया न फुटो कैवल्यही. आमुची करवे गोठी ते जालीची नाही वाक्सृष्टी. आमुते देखे दिठी ते दिठीची नव्हे. आमुते करुणी विखो भोगू शके पारखो. तै आमुते न देखो आम्हीपण. प्रगटो लपो न लाहो येथे नाही नवलावो. परी कैसे निही विपावो असनयाचा. किंबहुना श्री निवृत्ती ठेविलो असो जया स्थिती. ते काय देऊ हाती वाचेचिया. तेथ समोर होवावया अज्ञानाचा पाडू कासया. केउते मेलिया माया होऊ पाहिजे. अज्ञानचा प्रवर्तू नाही जया गावांतु. तेथे ज्ञानाची तरी मातु कोण जाणे. राती म्हणोनी दिवे पडती की लावावे. बांधून सूर्यासवे शिनणे होय. म्हणोन अज्ञान नाही तेथेंची गेले ज्ञानही. आता निमिषोन्मेषा दोही ठेली वाट. येहवीतही ज्ञान अज्ञानाने दोहींची अभिधाने. अर्थाचे नियानाने विप्लावली. जैसी दंपत्ये परस्परे तोडोनी पालटिली शिरे. तेथे पालटून आपण सरे दोहींचे जिने. का पाठी लाविला होये तो दीपूची वाया जाये. दिठी अंधरे पाहे तैतेची वृथा. तैसे निपटून जेणे निजे ते अज्ञान शब्दे बोलिजे. आता सर्वही जेणे सुजे ते अज्ञान कैसे. ऐसे ज्ञान अज्ञानी आले अज्ञान ज्ञाने गेले. हे दोही वांझवले दोन्ही जाली. आणि जाणे तोची नेणे नेणे तोची जाणे. आता के असे जिने ज्ञानाज्ञाना. एवं ज्ञानाज्ञाने दोन्ही पोटी सुनी अहने. उदयला चिद्गगनी चिदादित्यु हा. इति श्रीसिद्धानुवादे श्रीमदमृतानुभवे ज्ञानखंडन नाम अष्टम प्रकरणं संपूर्णम्.